नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. रायगड जिल्ह्यात पावसातही अनेक गावे तहानलेलीच. हिमायतनगर किनवट नंतर पुन्हा किनवट तालुक्यातील शिवणी येथे अनधिकृत खते विक्रेत्याचा गोरखधंदा सुरूच. महाराष्ट्रात पावसाने 49,000 हेक्टर शेतीचे नुकसान. जूनच्या पहिले 2 आठवडे मान्सून मंदावणार. केंद्राच्या कांदा खरेदीचे घोडे अडले कुठे, शेतकरी चिंतेत. कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ गोकुळच्या अध्यक्षतेपदी नवीद मिश्रा बिनविरोध. बीड धाराशिवमध्ये पावसाचा जोर अधिक. अकोला जिल्ह्यामध्ये कपाशीच्या काही वाणांची टंचाई. योजनाच्या लाभासाठी शेतकऱ्यांना ॲग्रिस्टॅक नोंदणी बंधनकारक. सोलापूर जिल्हा दूध संघाच्या टेंभुर्णीतील जागेचा HDFC कडून लिलाव. खानदेशात कांदा बाजरी काढणी सुरूच. सांगलीतील 172 शेतकऱ्यांना शेतकरी अपघात विम्याचा फायदा. लातूर धाराशिवमध्ये मान्सूनपूर्व पावसाने बसला गाळमुक्ती शिवार गाळमुक्ती धरणाला ब्रेक. खाद्यतेल आयात शुल्कात 10% कपात, सोयाबीनवर दबाव कायम. कांदा पुन्हा रडवणार, अवकाळीमुळे कांद्याचे पीक सडण्यास सुरुवात. मुख्यमंत्रीपद म्हणजे ओसाड गावाची पाटीलकीच आणि मला हे खातं दिलंय, माणिकराव कोकाटेंचं पुन्हा वादग्रस्त विधान. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.